Audio Jungle.
इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटना, महाराष्ट्र राज्य. काल विधानसभेत आमदार प्रसाद लाड यांनी एक प्रश्न उप उपस्थित केलं, ते म्हणजे Solapurच्या हाशिमपीर दर्गा ट्रस्टबाबत. दर्गा ट्रस्टची नोंदणी ही वक्फ महामंडळात होते, धर्मदाय आयुक्ताकडे नाही. हे साधी गोष्ट आमदार साहेबांना माहीत नाही याचे आश्चर्य वाटते. मुद्दा त्यांचा चांगला होतं, कारण वक्फ मालमत्तेवर अनेक ट्रस्टीने बेकायदेशीर कब्जा केलेले आहे, ते निघायलाच पाहिजे, हे आमच्या ठाम मत आहे. परंतु फक्त एका स- वैशिष्ट्य जमातीला, वैशिष्ट्य समाजाला टार्गेट करून बोलणे योग्य नाही. म्हणून आम्ही सर्वप्रथम प्रसाद लाड साहेबांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो. त्यांनी वेळोवेळी हिंदू समाजावर होत असलेला अन्याय, अरे बाबा, हिंदू समाजावर फक्त अन्याय होत नाही, प्रत्येक तिथं राहणारा मुस्लिम असो, दलित असो, वक्फ मिळकतीवर जो राहतोय त्याला वक्फ मंडळाकडून त्रास होत असतो आणि ट्रस्टीकडून त्रास होतो. परंतु तुम्हा तुम्ही तुमचं म्हणणं आहे महानगरपालिका त्या त्यांना बांधकाम परवाना देत नाही. कसं देणार? मिळकत आहे वक्फ मंडळाची. जर वक्फ मंडळच्या हज च्या मनात आलं तर त्यांची मिळकत ते चोवीस तासाच्या आत जिल्हाधिकारी मार्फत मोकळा करून सोडतो, हे नियम आहे. हे सर्व माहीत असून फक्त स- एका समाजाला टार्गेट करून तुम्ही वक्फ मंडळाला, वक्फ च्या ट्रस्टीला धारेवर धरता हे योग्य नाही. आपलं म्हणणं आहे की वक्फ सर वक्फ वक्फ मंडळाचा ट्रस्टी हा सरकारी नोकर असू शकत नाही. त्याबाबत ज्या खात्यात त्यांनी काम करतात, ट्रस्टी आहेत, त्यांच्यावर ते काय कायदेशीर कारवाई करतील. त्यांनी आहे ना, जे ट्रस्टी झालेत, बेकायदेशीर आहेत, त्यांनी राजीनामा देऊन त्याच्या ठिक त्यांच्या ठिकाणी दुसरा ट्रस्टी येईल. परंतु तुम्ही जे हिंदू हिंदू म्हणून ओरडलात ते अत्यंत चुकीचं व घाणेरडं आहे. दोन समाजात तेढ निर्माण करणार आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आपल्याला आव्हान करतो, आपला मतदार हिंदू नाही मुस्लिम पण आहे, हे विचार करून सर्वसामान्याबद्दल बोला, फक्त एका समाजाबद्दल बोलू नका. था- थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.